विवाहावर लाखो रुपये खर्चाला फाटा देत दोन हजार चोवीस मध्ये रजिस्टर विवाह नोंदणीसाठी युवक युवतींचा कल वाढलेला दिसून येतोय.
विवाह म्हटलं की दोन जीवांचं अतूट नातं घट्ट करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला जातो. त्यासाठी भला मोठं मंगल कार्यालय, मंडप आणि इतर गोष्टींसाठी लाखो रुपये खर्च केले जातात. परंतु सन दोन हजार चोवीस या वर्षात युवक युवती रजिस्टर्ड विवाह नोंदणी करून आपला संसार थाटण्यासाठी आता पुढे येऊ लागले आहेत. सोलापूर विवाह नोंदणी कार्यालयात दोन हजार चोवीस या वर्षामध्ये साधारणतः तीनशे बारा रजिस्टर्ड नोंदणी करून जोडपी विवाहबद्ध झालेली आहेत. त्यांना विवाह नोंदणी अधिकाऱ्यांकडून अधिकृत प्रमाणपत्रही देण्यात येतं. सध्या विवाह नोंदणीसाठी ऑनलाईन मॅरेज ही लिंक शेअर करण्यात आली आहे. विवाह करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींना या लिंकचा वापर करता येणार आहे. ऑनलाईन दीडशे रुपयांचं चलन भरून विवाह नोंदणी केली जाते. तीस दिवसांच्या मुदतीनंतर विवाह नोंदणी कार्यालयात हा विवाह केला जातो आणि संबंधित नोंदणीकृत वधूवरांना विवाहाचं रजिस्टर्ड प्रमाणपत्र दिलं जातं. दरम्यान वीस डिसेंबर अखेर तीनशे बारा वधूवरांनी रजिस्टर्ड विवाह पद्धतीनं आपल्या रेशीमगाठी बांधल्या आहेत. याबाबत अधिक माहिती प्रभारी विवाह नोंदणी अधिकारी तथा सहाय्यक दुय्यम निबंधक धर्मराज पटणे यांनी दिली.
आमच्याकडे दर वर्षाला लग्नाची आकडेवारी आम्ही प्रसिद्ध करतो. तर आमच्या W W dot I G R Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर ऑनलाईन मॅरेजची लिंक दिलेली आहे. त्यामध्ये सिलेक्ट या ऑप्शनमध्ये जाऊन online marriage application two point zero हे क्लिक करावे व विवाहासाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयाचे चलन भरावे लागते आणि विवाहासाठी तीस दिवस पूर्ण झाल्यानंतर नोटीस प्र ॲप्लिकेशन केल्यानंतर तीस दिवसांनी आपल्याला विवाहाची तारीख घेऊन या कार्यालयात समक्ष उपस्थित राहून सर्टिफिकेट दिले जाते. आता वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर तीनशे बारा विवाह झालेले आहेत. आपले सगळे नागरिक सुशिक्षित आहेत. सगळेजण ऑनलाईन विवाहाच्या दृष्टीने आता आम्हाला विवाहाच्या संख्येवरून फरक पडतो आहे. जे कोणी असेल ते कायदेशीर पहिला विवाह करायला पसंती देऊ लागलेले आहेत. आत्ताचं जे युवक आहे ते लोक ऑनलाईन विवाहाकडे कल जास्त आहे.
दरम्यान शुक्रवारी कुमठे येथील अथर्व बिराजदार आणि रोहिणी वाले यांचा रजिस्टर्ड विवाह साजरा झाला. या प्रसंगी माजी सभापती भीमाशंकर जमादार, अथर्व बिराजदार यांचे वडील रवी बिराजदार, कपिला पाटील यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांनी या रजिस्टर्ड मॅरेजला पसंती देत लाखो रुपये खर्चाला फाटा दिला. आजच्या घडीला वाढत चाललेल्या महागाईत लग्नाच्या नावानं कर्जबाजारी होण्यापेक्षा तोच खर्च सत्कारणी लावला तर नवीन दाम्पत्यांचं जीवनमान उंचावेल अशी भावना भीमाशंकर जमादार आणि अथर्व यांचे वडील रवी बिराजदार यांनी व्यक्त केली.
खरं तर समाजात एकाचं बघून एक असं मोठे लग्न करायचं जे प्रथा पडलेलं आहे, त्याच्यामुळं लग्न झाल्यानंतर ते मुलगा मुलगी, मुलगी मुलाचे आई वडील, मुलीचे आई वडील, ते झालेल्या लग्नाचं व्या ख- खर्च केलेलं सारत बसावं लागते एक वर्षभर, आणि त्याच्यामुळं त्या मुलीला बर्डन, मुलाला बर्डन. आता हे असं पद्धत असलं तर मुलीच्या नावावर काय खर लग्नाला जे खर्च होणार होतं त्या मुलीच्या नावावर बँकेत ठेवावं आणि हेच प्रथा सगळीकडे चालू झालं तर त्यांना पण काय अडचण येत नाही. समाजाच्या जे समाजात हे निर्माण झालेलं आहे ते पण कमी होत आहे.
हो.
सगळ्यांनी याचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं.
आजचा लग्न सोहळा झालेला आहे, कमी खर्चामध्ये दोघांच्या सहमतीनं झालेला आहे. आणि आत्ताच सभापती साहेब बोलल्या बोलल्याप्रमाणे जे लग्नामध्ये आपण खर्च करतो ते खर्च केलेलं त्या मुलीकडल्या आईवडिलांना, मुलाकडल्या आईवडिलांना जे काही खर्च भरपूर झालेले असतात त्या नंतर ते कर्ज का कर्ज काढून काय काढले असतात, केलेले असतात, ते नंतर फेडणं त्यांना फार मुश्किल होतं.
फेडत बस.
आणि ह्या अशा सामाजिक संदेश आमच्याकडून दुसऱ्यांनी घ्यावं असं मी सर्वांना सांगतो.
दरम्यान गगनाला भिडलेल्या महागाईचे चटके, विवाहाच्या नावाखाली लाखो रुपयांचा चुराडा, त्यामुळं लग्नानंतर वाढलेला कर्जबाजारीपणा यामुळं अनेक संसार अडचणीत आले आहेत. परंतु रजिस्टर्ड विवाह नोंदणीच्या माध्यमातून पार पडत असलेला विवाह निश्चितच नवदाम्पत्याच्या जीवनात त्यांना लाख मोलाची साथ मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं आमचे खास प्रतिनिधी रविकांत बगले यांनी.